कुंभ राशीच्या पत्नी आणि पती कसे असतात? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या स्त्रिया विवाहानंतरही आपल्या स्वतंत्र विचारसरणीवर ठाम राहतात. त्या परंपरागत चौकटीत अडकणाऱ्या नसतात, तर नव्या संकल्पनांना स्वीकारतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक वेगळेपणा आणि आकर्षण असते, जे त्यांना इतर स्त्रियांपेक्षा वेगळे बनवते. त्या मैत्रीपूर्ण, हुशार आणि आत्मनिर्भर असतात. एक विवाह आणि नातेसंबंधातील स्वभाव, स्वतंत्र आणि आत्मनिर्भर, त्या कोणत्याही बाबतीत अवलंबून राहणाऱ्या नसतात. स्वतःचे निर्णय स्वतः घेण्यास त्या समर्थ असतात. मैत्रीपूर्ण आणि प्रेमळ, त्या केवळ पत्नी नसून आपल्या जोडीदाराच्या उत्तम मैत्रिणी देखील असतात. भावनिकदृष्ट्या स्थिर पण तर्कशक्तीला महत्त्व देणाऱ्या, त्या अतिभावनिक नसतात, परंतु भावना समजून घेऊ शकतात. त्या तर्कशक्तीच्या आधारावर निर्णय घेतात. समर्पित पण स्पेस देणाऱ्या, त्या आपल्या जोडीदारावर प्रेम करतात, पण त्याला वैयक्तिक स्पेस देण्याचा प्रयत्न करतात. दोन वैवाहिक जीवनात त्यांचा दृष्टिकोन कसा असतो? त्या रूढिवादी विवाह संकल्पनांना फारसा थारा देत नाहीत. त्यांना वैवाहिक नातेसंबंधात समतोल हवा असतो. त्यांना बंधन नको असते, म्हणून जोडीदाराने त्यांच्या स्वतंत्र विचारसरणीचा आदर करावा लागतो. त्या नवऱ्याला भावनिक आधार देणाऱ्या असतात, पण त्याचवेळी तर्कशक्ती वापरणाऱ्या असतात. त्या नात्यात नवीन गोष्टी आणण्याचा प्रयत्न करतात, कधी नवीन छंद, कधी नवीन प्रवास, तर कधी काहीतरी हटके अनुभव. शारीरिक आकर्षणापेक्षा बौद्धिक जुळवणीला अधिक महत्त्व देतात, त्यामुळे त्यांचा नवरा हुशार असावा, विचारशील असावा आणि त्यांच्याशी उत्तम संवाद साधू शकणारा असावा. तीन कशा प्रकारचा नवरा त्यांना आवडतो? स्वतंत्र विचारसरणी असलेला, जिथे विचारांचे बंधन नाही, तिथे त्या जास्त आनंदी राहतात. मैत्रीपूर्ण आणि विश्वासू, त्यांच्या जोडीदाराने फक्त पती म्हणून नव्हे, तर मित्र म्हणूनही त्यांच्यासोबत राहावे. बुद्धिमान आणि संवादकुशल, त्यांना हुशार, आत्मविश्वासू आणि चांगला संवाद साधणारा नवरा हवा असतो. प्रगत विचारसरणी असलेला, रूढिवादी विचारसरणीच्या लोकांशी त्या फारसे जुळवून घेत नाहीत. चार कुंभ राशीच्या पत्नीशी नाते कसे टिकवावे? त्यांना स्वतंत्रता द्या, त्या कुठल्याही प्रकारच्या बंधनात राहणे पसंत करत नाहीत. त्यांच्या सर्जनशीलतेला प्रोत्साहन द्या, त्यांना नवनवीन गोष्टी शिकायला आणि करण्यास आवडते. त्यांच्याशी बौद्धिक संवाद ठेवा, त्या हुशार असतात आणि त्या जोडीदाराकडूनही समजूतदारपणा आणि बुद्धिमत्तेची अपेक्षा ठेवतात. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांना स्पेस द्या, त्या नात्यात जबरदस्ती किंवा संकुचित विचार सहन करू शकत नाहीत. पाच कुंभ राशीच्या पत्नीचे सकारात्मक आणि नकारात्मक गुण. सकारात्मक गुण, अत्यंत हुशार आणि तर्कशक्तीचा योग्य वापर करणाऱ्या, नात्यात नाविन्य टिकवणाऱ्या, सामाजिक, मैत्रीपूर्ण आणि संवेदनशील, जीवनसाथीबद्दल समर्पित पण त्याचवेळी स्वावलंबी, विचाराने पुढारलेल्या आणि समाजसुधारणेच्या कल्पनांवर विश्वास ठेवणाऱ्या. नकारात्मक गुण, जास्त स्वातंत्र्यप्रेमी असल्याने कधी कधी नवऱ्याला दुर्लक्षित करू शकतात. भावना व्यक्त करण्यात थोड्या अबोल किंवा थंड वाटू शकतात.
पारंपरिक विवाहसंबंधातील रूढी पाळण्यास तयार नसतात. कधी कधी स्वतःच्या विचारांवर इतक्या ठाम राहतात की जोडीदाराच्या मतांचा विचार करत नाहीत. सात. कुंभ राशीच्या पत्नीशी विवाह कसा असेल? या विवाहात रुटीन आणि पारंपरिकता कमी आणि नाविन्य अधिक असेल. त्यांना नेहमी नवीन गोष्टी करण्याची हौस असते, त्यामुळे जोडीदाराने त्यांचा उत्साह वाढवावा. या नात्यात गहिरे बौद्धिक संभाषण असेल, जे मानसिक समाधान देते. त्या आपल्या पतीला मानसिक, भावनिक आणि वैचारिक आधार देतील, पण पतीनेही त्यांच्या विचारांचा सन्मान केला पाहिजे. जर जोडीदाराने त्यांच्या स्वातंत्र्याचा आदर केला आणि त्यांना मोकळीक दिली, तर त्या आयुष्यभर त्याच्यावर प्रेम करतील. कुंभ राशीच्या पत्नी ही एक अनोखी, स्वतंत्र आणि हुशार स्त्री असते. ती जोडीदाराला मानसिक आणि बौद्धिक आधार देते, पण त्याचवेळी स्वतःच्या स्वातंत्र्यावरही प्रेम करते. तिच्या जोडीदाराने तिला समजून घेतले, तिला स्वातंत्र्य दिले आणि तिच्या वैचारिक खोलीचा सन्मान केला, तर ही पत्नी आयुष्यभर एक उत्तम जोडीदार ठरते. कुंभ राशीचे पती. कुंभ राशीचे पती हे इतर कोणत्याही राशीपेक्षा अनोखे आणि वेगळ्या विचारसरणीचे असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात स्वातंत्र्य, बुद्धिमत्ता, प्रयोगशीलता आणि अपरंपरागतता असते. ते एकाचवेळी दूरदृष्टीचे, गूढ, विचारी आणि रोमॅन्टिक असतात. त्यांच्या प्रेम करण्याच्या पद्धतीत थोडा वेगळेपणा असतो, पण जेव्हा ते मनापासून जोडले जातात, तेव्हा अत्यंत विश्वासू आणि समर्पित असतात. एक कुंभ राशीच्या पतीचा जन्मजात स्वभाव आणि जीवनप्रवास. एक बालपण व किशोरवया, विचारशील आणि वेगळेपण जपणारे. कुंभ राशीच्या व्यक्ती लहानपणीच वेगळ्या विचारसरणीच्या असतात. लहानपणापासूनच त्यांच्यात समाजासाठी काहीतरी नवीन करण्याची इच्छा असते. त्यांना नियमांमध्ये अडकून राहणे आवडत नाही आणि नेहमी नवीन काहीतरी शिकण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. शालेय जीवनात ते काहीसे एकलकोंडे वाटू शकतात, कारण त्यांची बुद्धिमत्ता आणि विचारसरणी इतरांपेक्षा पुढे असते. दोन तारुण्य, प्रयोगशीलता आणि नवनवीन संधी शोधण्याची मानसिकता. कुंभपती तारुण्यात अत्यंत प्रयोगशील असतात. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे करिअर, व्यवसाय आणि संधींबाबत रस असतो. या काळात ते प्रेम आणि नातेसंबंधांबाबत फारसे गांभीर्याने विचार करत नाहीत, कारण त्यांना स्वतःच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करायचे असते. ते प्रेमात पडतात, पण त्यांच्या स्वातंत्र्याचा संकोच होऊ नये याची खबरदारी घेतात. तीन प्रौढपण, स्थिरता आणि समर्पण. एकदा का ते स्थिर झाले की ते उत्तम पती ठरतात. या टप्प्यावर ते प्रेम, कुटुंब आणि जबाबदाऱ्या अधिक गांभीर्याने घेतात. त्यांचा प्रेम करण्याचा आणि संसार करण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. ते त्यांच्या पत्नीला स्वातंत्र्य देतात आणि तिला समानतेने वागवतात. दोन वैवाहिक जीवनातील कुंभ राशीचे पती कसे असतात? एक प्रेम आणि नातेसंबंध. कुंभ राशीचे पती हे आपल्या पत्नीचे आधी मित्र होतात आणि मग पती.
ते गोड गोड बोलणे किंवा रोमॅन्टिक गिफ्ट्स यापेक्षा मानसिक जोडणी अधिक महत्त्वाची मानतात. त्यांच्या नात्यात पारंपरिक प्रेमिकांप्रमाणे ओढाताण नाही, पण एक खोल समज आणि स्नेह असतो. दोन. जबाबदारी आणि संसार. ते पत्नीवर कोणतेही बंधन लादत नाहीत आणि तिलाही तिच्या स्वप्नांची पूर्तता करायला प्रोत्साहन देतात. ते उत्तम पालक होऊ शकतात, पण कधी कधी मुलांसोबत भावनिकरित्या गुंतून राहण्यात त्यांना थोडी अडचण येते. घरगुती जबाबदाऱ्या वाटून घेण्यात त्यांना काहीच हरकत नसते, कारण ते पत्नीला समानतेने वागवतात. तीन. भावनिक जीवन. ते सहजतेने प्रेम व्यक्त करत नाहीत, पण त्यांच्या कृतींमधून ते स्पष्ट दिसून येते. ते आपल्या जोडीदाराला मदतीला सदैव हजर असतात, पण प्रेमाचे जाहीर प्रदर्शन करणारे नसतात. कधी कधी त्यांना आपल्या जोडीदाराच्या भावनांची पूर्ण जाण नसते, म्हणून त्यांची पत्नीने त्यांच्याशी उघडपणे संवाद साधावा. तीन. कुंभ राशीच्या पतीचे स्वभाव वैशिष्ट्ये. स्वतंत्रता प्रिय. ते कोणत्याही प्रकारच्या जबरदस्तीच्या बंधनात अडकू इच्छित नाहीत. विचारी आणि दूरदृष्टीचे. ते भविष्यातील गोष्टींचा विचार करून निर्णय घेतात. मैत्रीपूर्ण आणि सहनशील. ते आपल्या जोडीदाराशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवतात आणि तिच्या मतांचा आदर करतात. थोडे अबोल पण प्रेमळ. ते भावनिकदृष्ट्या फारसे उघडे नसतात, पण त्यांचं प्रेम खोल आणि खरे असते. नवीन कल्पना आणि नाविन्यप्रियता. ते सतत नवीन गोष्टी शिकण्यास आणि एक्सप्लोर करण्यास उत्सुक असतात. थोडे गूढ आणि अबोल. त्यांना कधी कधी समजून घेणे कठीण असते, कारण ते आपल्या विचारांमध्ये हरवून जातात. चार. कुंभ राशीच्या पतीला कशी पत्नी हवी असते? स्वतंत्र आणि आत्मनिर्भर स्त्री. त्यांना स्वतःची ओळख असलेली आणि आत्मनिर्भर स्त्री अधिक प्रिय असते. बुद्धिमान आणि विचारशील स्त्री. त्यांच्या पत्नीने केवळ सुंदर नसावे, तर ती हुशार, चतुर आणि बोलकी असावी. नवनवीन गोष्टी शिकणारी स्त्री. ती नवीन कल्पनांना आणि प्रयोगशीलतेला स्वीकारणारी असावी. स्वतःच्या मतांवर ठाम राहणारी स्त्री. त्यांना स्वतःची स्वतंत्र विचारसरणी असलेली स्त्री आवडते, जी त्यांच्या विरोधातही बोलण्यास घाबरत नाही. पाच. कुंभ राशीच्या पतीशी नाते कसे टिकवावे? त्यांना स्वातंत्र्य द्या. ते तुमच्या प्रेमात असतील, पण त्यांना त्यांचा वैयक्तिक स्पेस आणि स्वातंत्र्य हवंच असतं. बुद्धिमान चर्चा करा. त्यांच्यासोबत नाते मजबूत करायचे असेल तर वैचारिक चर्चा करा. त्यांच्या कल्पनांना प्रतिसाद द्या. त्यांना जबरदस्ती नका करू. ते फार पटकन कोणत्याही गोष्टीसाठी तयार होत नाहीत, म्हणून त्यांना वेळ द्या. भावनांवर नियंत्रण ठेवा. ते भावनिक ओढाताण फारसा सहन करू शकत नाहीत, म्हणून त्यांच्यासमोर अधिक सकारात्मक रहा. त्यांच्या हटके स्वभावाला स्वीकारा, त्यांचा वेगळा दृष्टिकोन स्वीकारा आणि त्यांना त्यांच्या मार्गाने जगू द्या. कुंभ राशीचे पती कसे असतात? अत्यंत हुशार, दूरदृष्टीचे आणि स्वतंत्र विचारांचे असतात. पत्नीशी फक्त प्रेमिकाच नाही, तर मित्रासारखेही वागतात. ते जबाबदारीशीर असतात, पण कधी कधी आपल्या विश्वात हरवून जातात. त्यांना बंधन नको असते, पण नात्यात सत्यता आणि निष्ठा महत्त्वाची वाटते.
ते प्रेम करतात, पण रोमॅन्टिक गोडगोड शब्दांपेक्षा कृतींमधून अधिक प्रेम व्यक्त करतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.